श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी व्रत कथा. श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्ते तु महामाये श्रीपीठसुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी देवी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकारी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या बुद्धीच्या नायका सकळ विद्यांच्या कारका नमस्कार तुझ ऐका करी कार्यारंभी नको. नमो शारदे ब्रह्मनंदिनी सर्व विद्यांची तू स्वामिनी सर्व ब्रह्मदिकांची जननी प्रवणरूपी तुझ नमन. तू मुकासी करसी वाचाळ पंगुसी लंगविसी अचळ ऐसा ऐसी कृपा तुझी सकळ महालक्ष्मी तुझ नमन. ब्रह्मामुखी सरस्वती स्थापिली तुवा निश्चिती ब्रह्मा देवा वेदाप्रती उच्चारिता झाला. शिव सूर्य शक्ती गणपती विष्णू तुझी झाला असे निश्चिती तुझी पंचायतना आकृती तुझ लागी नमन करी. श्री दत्त वशिष्ठ वाल्मिक व्यास नारद शुकादिक पंचायतन भक्त अनेक यांनी नमिले सर्वदा. असोजीची ही स्तुती जाण त्या लक्ष्मीसी करुणी नमन करीत असे स्तुती आरंभून भक्तिभावे करुणिया. जय भव दुःख विनाशके भक्त पालके दुष्टांतके उत्पत्ती स्थिती संहारके जय लक्ष्मी तुझ नमन. तू अनंत अवतार धरून दुष्टजना करसी शासन आणि भक्तांचे करसी रक्षण आनंद लक्ष्मी करसी लक्ष्मी तू. नमन असो गुरुवरा सुख निदान तू गुरुराया स्मरू त्या पवित्र चरणा चित्तशुद्धी होईल. लक्ष्मी जे शरण येती तू ते त्यांच्या नाशिशी तू दुःखाते आता प्रसन्न हो अम्मा ते शरण आलो तुझ लागी. तू सकळ जगाची माता चराचरी असे तुझी सत्ता विश्वाशी ईश्वरी सर्वता अम्मा लागी प्रसन्न हो. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी ध्रुवे स्वधे महारात्री महाविद्ये महालक्ष्मी देवी नमोस्तुते. तुझे जे आश्रित भक्तजन त्यासी नाही विपत्ती जाण ते तव आश्रयात पावन धन्य होती त्रैलोकी. तू विश्वासी स्वामिनी जाण यासाठी जगासे करसी पालन विश्वात्मिकाससी म्हणून धारण करी जगत्रया. तू त्रैलोक्याची अखिलेश्वरी सर्व बाधा प्रशमन करी विनाशावे आमचे वैरी हेचे कार्य करावे. तुझसी मागतो हाची वर जेव्हा आम्हाशी संकट थोर पडेल तेव्हा तू अवतार घेऊन विघ्न निवारावे. तो बालते दत्तात्रय शिष्यांशी सांगे मार्कंडेय सूत सांगे शौनकाय श्रवण तुम्ही करावे. ऐका तुम्ही भक्तजन लक्ष्मी व्रत करी जे हे कथन जे आचारता होई प्रसन्न महालक्ष्मी ती तुम्हावरी. पुरी श्रेष्ठ युगी द्वापारी पवित्र सौराष्ट्र भूवरी जी कथा घडिली साकारी तिचा आज कथिन. त्या सौराष्ट्र भूभागी भद्रशवा राजा राज्य करी ज्ञाता असे तो वेदामजी भूलोकी तो पराक्रमी.
सुरचंद्रिका नामे राणी पतिव्रता असे राज्ञी भूमीवरी ती देखणी राजा राणी राज्य करी. तयासी संतती असे आठ सात सूत पाठोपाठ श्यामबाला नामे धीट सुता होती दयांची. नगर प्रारंगिनी उद्यानी खेळे ती राजनंदिनी तये वये राजगृही आश्चर्य वर्तले पार. महालक्ष्मी चिंती मनी राही जरी राजगृही तरी राजहस्ते जनी नांदेन सुख समृद्धी. जरी जाईन गरीबा घरी तो स्वार्थी खर्चिल संपदा सारी इतर अर्थ जनता सारी दारिद्र्य राही विचारी. विचार ऐसा करुणी वृद्ध नारी रूप घेऊनी हाती काठी ती घेऊनी राजद्वारी प्रकटली. होते तिथी एकदासी धावे दासी दारापासी पुसे कोण हवे तुझसी जाणे तुझ कोणापाशी तू असशी कोणाची कोण कोण्या जागी राहशी जाण राजगृहा येण्या कारण सांग गे मज माऊली. बोले वृद्धारूपी लक्ष्मी जगद्विष द्विज स्वामी द्वारके राहतो आम्ही कमला नामी ओळखी. पूर्वजन्मी तुझी राणी वैश्य भार्या होती जाणे संघर्ष करी रात्रंदिनी ऐसे जीवन तयाचे. वैश्य होता महाक्रोधी रोज रोज पत्नीसे मारी नाना परी छळ करे अन्न पाणी ते मिळेना. तेने नारी संतापली गृहा टाकून निघाली राणी वाणी भटकली दया येई मज तिची. मी जाऊन तिज पासी पुसले तिच्या दुःखासी उपदेश केला तिजसी तिचे समाधान करी. व्रत देई सुख शांती लक्ष्मी व्रताची महती सांगितली तिजसाठी पूजा विधी कथिली. व्रत सांगितल्या रीती श्रद्धेने करीती भक्ती लक्ष्मी व्रत ती आचारी झाली ती लक्ष्मी प्रसन्न. दारिद्र्य तेही पेटले कलह तेही संपले धनधान्य गृही वसे आनंद झाला श्रीकृपे. लक्ष्मी व्रत आचारिता भाग्यानवती क्षिती दोघे लक्ष्मी लोका जाती श्रीकृपे करुणिया. जेवढी वर्ष केले लक्ष्मी व्रत तेवढी सहस्र वर्ष वैभवात राहुनी जन्मली राजकुळात पूर्व पुण्य लक्ष्मी व्रताची या. नाना सुखे नाना ऐश्वर्य भोगया मिळे त्या राज्ञीस भुलोनी ऐश्वर्य सुखाचा विसर पडे त्या व्रताचा. लक्ष्मी व्रताचे स्मरण कराया आले मी जाण सांगे माझे आगमन विस्मृत तुझ्या राज्ञीला. ऐकोनी तियेचे वच कौतुक झाले दासीस श्रद्धेने विचारी वृद्धेस लक्ष्मी व्रताची महती जोडोनिया दोन्ही कर दासी विनवे वृद्धेस सांगे मज लक्ष्मी व्रत कैसे केव्हा आचारावे. लक्ष्मी वृद्धा रूपधारी प्रसन्न होई दासीवरी व्रताची महती सारी कथन करी संक्षेपसे. मासा माझे मार्गशीर्ष त्यात असे ईश्वर्यंच तोच योग्य लक्ष्मी व्रताच श्रेष्ठ पद मानिला. गुरुवारी मासा माझी वसा घेई राही व्रतस्थ मन राखी शांत स्वस्थ शुद्ध चरणी वर्तावे. जलपूर्ण कलश वा घागर घेई तया माझी पैसा सुपारी दुर्वा घाली हळद कुंकुमाचे बोटे लावावे कलशाच्या अष्टदिशांनी.
पाच वृक्षाच्या फांद्या आणि त्या कलशा माझे नीट ठेवी. स्वच्छ अशा पाटावरी तांदूळ थोडी पसरावी. जमीन संडास मार्जन करी बैठक त्यावरी पाटाची करी सभोवर रांगोळी रेखावी कलश ठेवी पाटावरी. महालक्ष्मीचे आराधन प्रेम भावे करावे पूजन. महालक्ष्मी तीच महाकाली जाण तीच महासरस्वती. जो महालक्ष्मीची पूजा करी तयावरी कृपा करी निर्धारी. या कारणास्तव पूजा सत्वरे जगन्माता सर्वदा. श्री भक्तवत्सल जगन्माता तियेची पूजा करावी तत्वता. अर्ध्यादी भूषणे गंधाक्षता पत्र पुष्प धूप दीप नैवेद्य राजोपचार यथाशक्ती भावे पूजावी महाशक्ती. सकर्पूर तांबूल अर्पण भक्तिभावे करावे जाण. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः म्हणावे. श्री महालक्ष्मी मातेचे पूजन करावे. दूध फल मिष्टान्न ठेवावे. नैवेद्य अर्पावा लक्ष्मी माय. मग देवीची आरती करी मनोभावे ती प्रार्थना करी. महालक्ष्मी माते इच्छा सांगावी जेणे होई कृपा तुझवरी. भगवती लक्ष्मी माते सेवा करी यथामते यथाशक्ती तव भक्ते मान्य करी तू माऊली. मी बालकज्ञ म्हणून सेवेत चूक क्षमा करोनी भक्तासाठी येई घे धावणी प्रसन्न होई आम्हावरी. कृपा करी तू आम्हावरी तू राहावे घरी दारी. दीर्घा दारिद्र्य दुःख निवारी सुखे ठेव सकाळे का. विपुल हो धनसंपत्ती कधी ने आपत्ती दीर्घायु असो संतती भाग्य तेजस्वी करी. कमळासन सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महामाये जगन्माते महालक्ष्मी देवी नमोस्तुते. ऐशी करावी प्रार्थना घाली साष्टांग नमना पूर्ण होती मनोकामना व्रत ऐसे आचारिता. उपास करी दिवसाशी दूध फळ आहार करी मनी घेई श्रीनाम परी जेने लक्ष्मी कृपा करी. सायंकाळी करी गोपूजन करी महानैवेद्य आपण मग जेवी तू आपण सहकुटुंबे आनंदे. दुसऱ्या दिनी कलश जल ओती विहिरी वा नदी जली पाच फांद्या त्या पाच ठिकाणी एक एक ठेवी तू. तू घरी परत येसी पूजा केली ज्या त्या ठाई हळद कुंकू वाहुनी नमस्कार भावे करी. ऐकोनी झाली दासी संतुष्ट बोले तुझ दिले बहु कष्ट परी न होशी रुष्ट क्षमा करी वृद्धमाये. आता जाई राणीपशी निरोप देई तिजसी तेथे थांब तुझरासी राणी येई झड करी. परी त्या क्षुद्र राणीला वैभवाचा गर्व झाला वृद्धेचा निरोप गेला येई ती गर्व करुण. राणी म्हणे कागथे रडे कशास येई मजकडे कोणी ऐके तुझे पवाडे निघुनी जाई येथोनी. लक्ष्मी बोले त्या राणीसी राजवैभवे माझसी उद्दाम उन्मत्त होती विसरली पूर्वस्थिती. आज अति हा शुभ दिन लक्ष्मीचा करी हा जाण केलास तू अपमान फळे भोगे तयाचे तू. ऐकोनी ती शापवाणी रागे लाल झाली राणी वृद्धा करी मारहानी अद्वा तद्वा ती बोलली. वृद्ध नारी लक्ष्मी माता मनी म्हणे येथे आता क्षणभरी न थांबता जाई सत्वरी स्वस्थाना.
लक्ष्मी निघाली तेथोनी श्यामबाला ती सामोरी, दोघा दृष्टी भेट झाली सुदैव होते कन्येचे. वृद्धेकडून तिजला राजगृही त्या वृत्ताला कळला श्यामबालेला. क्षमा याची ती बाला देखोनी सालसवाला, वृद्धे येई कळवळा लक्ष्मी व्रताचा तो वजा सांगितला तिज लागी. दिन असे मार्गशीर्षातला गुरुवार असे पहिला, तो लक्ष्मी नारायण पूजिला राजकन्येने भक्तिभावे. अखेरच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा करी तिजवरी, मनातली इच्छा सारी परिपूर्ण करिता जाहली. सिद्धेश्वर नामे रूप मालधर त्याचा पुत्र राजकन्ये मिळेवर विवाह होई तयांचा. नृपकन्या सुखी झाली आनंदे नांदू लागली. कृपा करीती लक्ष्मी माऊली तया सतत लाभली. भद्रशवा नृपा आणि सुरचंद्रिका राणी लक्ष्मीच्या शापे करुणी दुःखाले दारिद्र्याले दोघांसी. हा हा म्हणता राज्य जाई वैभव ते नष्ट होई, 18 विश्वे दारिद्र्य यांना दशा पातली. लक्ष्मी करेव कृपा न चाले कोणाची मात्रा, फळे येती स्वकर्म भोगावे लागती जगी. राजा राणी ती म्हणोनी दुःख भोगी क्षणोक्षणी, हाल हाल रात्रंदिनी भोगी काय ते सुचेना. राणी ती विचार करी ती बोलली नरपती जामाता आपला भला साह्य मागावे तयाचे. जाई तयाच्या राजगृही सांगा ही दुर्दशा सारी, दया उपजे अंतरी साह्य आज काही करी. तैसा तो राजा निघाला जामात नगरी आला, विश्रांती घ्याया बैसला नदी काठी तो एकला. राजगृहातील दासी आल्या होत्या पाण्यासी, पाहती भद्रशवाची करती त्या वास्तुपुशी. कोठोनी झाले आगमन आहात कोणाचे कोण, आपुले सांगी नाम संपूर्ण ऐकोनी करू मार्गदर्शन. वदनी शोभे राजलक्षण परिदशा असे हीन दीन, सत्य असेल ते सांगी जाण करा मन मोकळे सत्वरी. नृप पाही त्या दासी ते सांगे सर्व नाते गोते, नवल होई ऐकोनी धावती जाती स्वरेने. राजगृही श्यामबाला नृपवृत्तांत ऐकला, सर्व ऐकोनी सतीला आश्चर्य होई बहुत. श्यामबाला काय केले मेनका दासीस बोले, वस्त्रभूषणे घेऊनी पित्यास माझ्या आणि भद्रशवानी राजा आणि राजद्वारी तयाचा सत्कार करी भारी. सर्व दास दासी सेवे करी होते तत्पर नृपाच्या सभेला. पंचपक्वान्नाचे ते भोजन तैसेच कराया मनोरंजन, मधुर गीत वाद्य नर्तन सर्व सिद्ध होते नृपसभे. काही दिवस राहुनी पाहुणचार घेऊनी राजा चाले परतुनी आपुल्या त्या नगरासी. जाताना त्यासी कन्येने हंडा भरून द्रव्याने पित्या देई प्रेमाने वदन करी पित्यासी. राजा म्हणे संतोषने स्वधामा पोचे येऊनी बोले आपल्या पत्नीसी द्रव्य देखजे आणले. हंडा पाहे उघडोनी आश्चर्य आले घडोनी, द्रव्य ते नष्ट होऊनी तयासे कोळसे होती. सुरचंद्रिका अहंकारी अपमान ती लक्ष्मीचा करी, म्हणूनच कल्याण होई झाले होते लक्ष्मी सत्ते. कन्या ती श्यामबाला लक्ष्मी भक्त आर्या झाली नाही उन्मत्त, राजगृही त्या वैभवित्त विपुलसे बरोबरुणी. सुरचंद्रिका होई भिकारी जाई एकदा कन्येच्या घरी, तेव्हा माते कुशल विचारी कन्या प्रेमे ती करुणी बाला. मातेस करी नमन करी आदर सत्कार दिन असे गुरुवार मार्गशीर्ष मासातला. लक्ष्मी व्रत श्यामबाला करी भक्ती राजभार्या, मातेसी करवी व्रता भावभक्ती करुणिया.
माता राही काही दिवस, निघाली सुरचंद्रिका. लक्ष्मी व्रत केले म्हणून श्रीमंती लाभली तिजसी. पुढे काही काळ वर्तता माहेरी येई श्यामबाला. परी तिथे विचित्र आला अनुभव मातृकृतीचा. न देता द्रव्य पित्यासी कोळसे देशी तयासी रिक्त हासे धाडलीसी म्हणून माता कोपली. त्या श्यामबालेला काही माहेरी कोणी न पुसी. स्वपुत्रीच्या भेटीसीही आली नाही माता राणी. तरी त्या श्यामबालेला मातेचा राग न आला. सत्वरी ती पतिगृहाला आली गेल्या पाऊली. निघताना करी एक गोष्ट, घेई ते ते थोडे मीठ, मग ते धरुणी नीट आपुले नगरी निघाली. येऊनी पोचे राजमंदिरी. राजा मग बालेस विचारी, गेली होतीस तुझ्या माहेरी, काय आणले तेथुनी? ती त्यावर उत्तर देई, राज्याचे मी सार आणि नवल होई ऐकोनी श्यामबालेच्या पतिप्रती. तो बोलला पत्नीला, पाहू ते दाखवी मला. ते ऐकोनी श्यामबाला म्हणे, धीर थोडा धरा. मग सांगोनी आचार्यासी भोजन अळणी करवी. पती ते भोजना बैसवी. चकित झाला तेव्हा तोही. श्यामबाला काय करी, ताटी थोडे मीठ वाढी. तेव्हा वस्तू ताटातली रुचकरशी लागली. बाला ती खरी चतुर, म्हणे हेची राज्याची सार. मनी करिता विचार नृपासही पटले ते. मग त्या उभयतानी लक्ष्मी स्मरण करुणी भोजन केले आनंदोनी. सुखे ते नांदू लागली. असेल महालक्ष्मी व्रत फलदायी सदोदित. करी श्रद्धे जीवनात सुखे लाभेल जगात. प्राप्त होई सुख समृद्धी, धनधान्याची होई वृद्धी. ऐसे व्रताची या प्रसिद्धी असे सर्वत्र भुवरी. स्त्री पुरुष भाविक जन लक्ष्मी व्रताचे आचरण त्या ठेवी वैभवात जाण सत्य सत्य वचही. ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने सांगितले स्वमुखे पद्यपुराणे विस्तारे ऐसे वर्णिले सर्वई. धनधान्य लाभावयासी सौख्य ते मिळावयासी इच्छा पूर्ण व्हावयासी लक्ष्मी व्रत करावे. लक्ष्मी करोनी भावे लक्ष्मी पूजन हा महिमा करावा पठन किंवा करावे याचे श्रवण म्हणजे फळ लाभेल हाती. ऐसे लक्ष्मी व्रत केल्यावरी ह्या पुढील प्रत्येक गुरुवारी दिवसा माझी एकदा तरी महिमा हा पठन करी. महालक्ष्मी ती होता प्रसन्न देईल समृद्धी धनधान्य भूमिगृह ऐश्वर्य वाहन लाभेल लक्ष्मी कृपे करून. ऐश्वर्य प्राप्त झाल्यावरी करून येते शिरजोरी नम्रतेने गुरुवारी लक्ष्मी व्रत आचारी करावे स्वतः हे व्रत सांगावे आप्त स्वकीया तयाकडून करवावे धनलाभ्य सर्व होई. असा असे लक्ष्मी व्रताचा महिमा मालती दत्तात्रय करी वर्णना म्हणून करी ओम श्रीम नमः. रोज सकाळी रात्री सहस्र लक्ष्मीचा हा करील जो मंत्र सुख समृद्धी सिद्धी लाभत महालक्ष्मी कृपा करी तयावरी. ओम श्रीम नमः लक्ष्मी मंत्र संकल्प सिद्धी साक्षात सहस्र जप रोज करी नित्य नेमे करून या. श्री भक्ती मालती दत्तात्रय ग्रंथ लिहिवी लक्ष्मी स्वस्फूर्ती वाचिती ऐकती वाजे भक्ती कृपा करी महालक्ष्मी माता. ओम श्री महालक्ष्मी महात्म्य संपूर्णम. श्री महालक्ष्मी माते की जय.